गळा येते रे हा ढेण्याला सकाळपासून उपाशी तापाशी हो मी राखून नोटीसा चाल समजायला पाहिजे की नाही.
झांगो तो त्याचा झाल्याशिवाय कसा येईन रे बाबा, पुरा हलका होऊन येईन तो आता, तसा नाही येत तो.
हा त्याचं लय सरकं होऊन राहिला तिकडे. हा थंडागार होईन तरी, पण मी उपाशी तापाशी नाटेचा पाणी नाही पेलो ना, मला उन्हाळ्या लागतील. हा मला त्याला होय म्हणायला पुरलं नाही ना, राखण नाही राहायला पुरलं नाही. मुत मला काय माहिती एवढा बोगस आहे म्हणून. हा लेखाला सकाळपासून बसून ठेवलं अटीचा मला त्यानं.
अरे झांगो जाऊ दे गड्या, असं समजा उपासच धरला आज. हा येते न तो येईन ना येईन डॅनी एवढ्या तीनच झालं असेल त्याचा, आता अटपलं असेल.
काय म्हणून राहिला तू, अटपलं अशी अटपलं अशी हे अशा मॅडसारख्या गोष्टी.
अबे तो खरंच मिळाला त्याच्या आठाने पडेला डॅनीचे आपल्या, त्याला गोया चालू आहेत बाबा. नक्की तुला सांगतो, जसा गोया जर सरल्या की नाही बस बुढीचा गेमच आहे मग.
मग मला कधी सांगतो बा तो मॅळायचं, मी काल थांबलो असतो टी बापा, बुडी मारायला का त्या जीवांशी तिकडे म्हटलं आपत माझ होती ना रे बापा, पोलीसवाले आता थांबवतात बरं, कोण होतो कोण नाही तर या बरोबर का मी अटकीन.
तसा काही नाही करत तो, तसा काही नाही करत तो, गोया घेला त्यानं.
तिकडून आला रे गाडा भामटा, सरकं करून आला याचं.
अरे गड्या डॅनी आला ना मेळ आता, झाला ना खुश, आता कमलीचा जप बंद कर. हा नाही सुरू कमली कमली कमली.
आता काही मिळून फेड बाबा रे, वक्तार चाट मारली न तिनं. हा तिला म्हटलं किस दे किस दे, गेली पाहून ते थांबली नाही ते.
पाच सहा घंटे जसं की तू तोंडच पाहिलं तिचं, आम्हाला शिकून राहिला का तू?
तर बोलत जायले का, खोटा नको बोलू ना, आम्ही त्या बरोबर राहणारे आहो ना, ते रगरक्ष वापी गाव ना आम्ही, तो कसा असतं.
तुम्ही दोघांशी तुमच्याशी काले खोटं बोलू रे बा, काही मेळ नाही आला ना. हा तिनं चाकोरीवर चाकही बसून नाही दिलं ना रे बा, पैतो पैतोच करे ना ते. काय सांगतो तू, लय भावना आहे ते कमली, काय सोपी आहे का ते?
काय फेकू नको अटीसा, आम्ही गाडी झेल्या रिकामी नाही आहे. हा लका सात घंटे झाली मी अटीसा तुझे राखण करून राहिलो, सात घंट्यात राहिलास का तुझ्या खेळ करायचा? अरे हो
घोड्या गप्पा गप्पातच गेला ना, टाइमपास झाला ना सारा, काहीच नाही करू दिलं ना तिनं. हा आणि जा करायला गेलो तापवून गेली ती, थांबलीच नाही ना, बिंग फट निघली वाऱ्यासारखी पयत.
अशाच ते फेकतो मग, मग आपल्या इथे मग जीवार. हा खरं आहे ते सांग काय आहे तर. हा सारा मेळ आला असेल बाबा, तू या थंडीगार करून सोडली असेल तू न, आणि तू काय सांगून राहिला अजूनही तरी ते पडेल असेल, आणि तू चालला आला अडीसा.
ती दोघंही शपथ घेऊन सांगतो काहीच मेळ नाही आला, कशात काही नव्हतं ना बाबा रे. हं तिनं हाती नाही लावू दिला मुली. हो जा म्हटलं मी तिला किस घेतो बा किस घेतो, किस घ्यायला गेलो आणि बिंक निघली ना पयत रे भनकनी. हा वाऱ्यासारखीच वावटी झाली जशी काही.
सहा सात घंटे काय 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 तोंडाकडे पाय होता का तिच्या? ह ह काय केलं काय धुन काय केलं तिचं? हा अंग धुवून दिलं की तोंड धुवून दिलं तिचं? हा तेवढ्या टायमाला काय पाहिलं तू तिचं?
अरे झांगो हाही फेकून राहिला, हा खोटा बोलून राहिला हरामखोर, हा थांबणार आहे का? त्याले तो दोन मिनिटं नाही थांबत, हा सुरू होऊन जाते लगेच. आपण नका पाहिलं नाही काय कसा आहे हा तर.
गड मी काल तुमच्याशी खोटा बोलू रे बा? खोटं बोलून काय माझ्या काय होणार आहे का बा? हा, खोटा नाही बोलत ना मी, खरं सांगून राहिलो ना तुम्हाला.
बा तुझ्या बापून तुझ्या जो आम्हाला काही घेणं नाही जाय बाबा घरी आणि आम्हाला जाऊ दे घरी. आणि आता याच्या पुढे सांगू नको आपल्या राखण राय म्हणून. हो, अजिबात नाही, बिलकुल यायचंच नाही आपल्या जवळ. ते तू तू निपट आता.
लोक साथ सोडता काय माहिले का? हं? मला कमली पाहिजेच ना, कमली शिवा बजेट नाही जमत काही. पण ते सहाजी चाकू चाके बसू देत नाही, हातही लावू देत नाही बा. चमाल उड्या मारते, लाताच तर मारते बा मारक्या गाईसारखे.
ते कसं आहे भाऊ, एकदा चान्स भेटला आता तुला, आता डबल काही चान्स भेटणार नाही आता. ते तू ये तू पाय बाबा. हा.
सायाचा मा चानस हुकला ना. मी आज हे जबरदस्ती करायला पुरली असती, सायाची बांधून करायला पुरलं असतं. पण तसं मी म्हटलं लेकाचं काय सायाचं माझून होईन. हं, फालतू मार खाय लक्ष न. पण सायाचं प्रेमा प्रेमान गेलं ते हुकलं.
ए बाबा कसंही कर बाबा, आम्हाला सांगू नको. चाल बाबा, चाल इकडे. हो मोठा चाल बाबा, याच्या नादी नको लागू.
हा काही खरा नाही भाऊ, यानं करेली येशील तर आपल्याला खोटा बोलून राहिला हा मोत्या, याच्या नांदी लागेल पुढं.
हो काहीच नाही केलं ना हो गड्या. खोटं खोटं काय बोलू मी तुमच्यासोबत? अरे बा याच्यासोबतही वाईट झालेलं का मी? हं, एक तर कमलीनं हातही लावू देणार नाही मला. हो घरी चाल, नातूही वाट पाहते ना घरी.
Shivlal, मला दोन तीन जणांकडून माहीत पडलं की बा बुडा पागल झाला म्हणून. हा बहु मोठो का उठवता का बंदा का सांग तुम्हाला. हा आयडिया देतो का?
तो मुद्दा मग आपल्या हाती पाहिजे होता. थांब ना मग तू. हा? सारे शांताराम शांतारामले सारे बैकून देतो मी, बुडा पागल झाला दवाखान्यात न्या, दवाखान्यात न्या.
हा, अजून एखादा मुद्दा थोडा लागेल आपल्याला याले. हो तशाशिवाय जमत नाही बरं.
तू याले अजून एक मुद्दा जोडतो ना मी, बुड्यानं बुडी मारली म्हणून. हा खलासच केली बा, जबरदस्ती केली ती बुडीवर, बुडीच्या मस्तात गोटा टाकला, रक्तातोय करून टाकली बुडी, तिकडे जंगलात पडेला हा बुडा पागल झालता, असं तसं जमून देतो ना मी. हा शांतारामले त्याले बरोबर पित पिन मारतो मी आता.
अवघड आहे बुड्याला तकडच मग पागल खाण्यात नेतात ते. पागल पागल केलं की आहे की नाही? हा असं सांगायला Shivlal.
आम तुम्ही बरोबर जमवतो जरसा ते झाबऱ्या झुमऱ्या सारे बैकून देतो मी पोरे गावातले. बस बुडा पकडला आणि गाडीत टाकले नेला पागलखान्यात. अशी शाळा भरवतो आता.
अवघड आहे, याच्याशिवाय आपला बदला नाही पुरा होणार. हा असंच करायला लागेल आता आपल्याला. चाल
चाल ना, चाल चाल बरोबर जमवतो ना मी. हा जमवायला काय टाइम लागते का Shivlal?
अरे मग वक्तार जर ते बुटी आली तरी साधं मग काय करशील?
त्या बुढीचा नवरा नाही का माता बेत, त्याला बरोबर बैकून देतो, पिन मारतो ना. बुढी तिकडेच वाडग्यात अटकून ठेवतो आणि हे कुठे वाडग्यात चालले पाहायले, इकडे तर बुड्या खेळ होते हा डॅनीचा, त्याला नाही जातात लागते पागलखान्यात. हा माहीत पडलं तर पडीन तापडीन, पाहून घेऊ मग पुढच्या पुढे.
हो गड्या चाल चाल डॅनीच्या घरी जाऊ ना आणि तसंच करू बायको बघ मग चाल.
चाल चाल बबन चाल. मित्र व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा बरं. आता बा कशी मजा आहे पुढे.
नंतर हा बुडा गायब झाला, कुकडे गेला पण हा काही माहित नाही, ठोकणी राजा काय कुकडे मारल्या बुड्यान चाट. शांताराम भाऊ कुकडे पोहून तर नशीन गेला राजा बुडा. हं कुकडे फरार तर नशीन झाला बा. बुडा गाव सोडून कुठेच नाही जात. हा गावातच असीन बुडा कुठे ना कुठे कोणा कोपऱ्यात बसेल अशी. हा, इन इन घर सोडून कुठे जाणारा येणारच आहे.
हो शांताराम भाऊ का ठिसा?
आहे ना आहे ना Shivlal, बोल ना काय म्हणता.
शांताराम भाऊ इकडे आण तुम्ही लवकर या बरं इकडे.
काय होतं आठवून सांग ना बा. अरे इकडे न तिकडे काय बोलतो मले सांग काय आहे तर.
भानगड आहे बाबा, काय आणलं Shivlal भाऊ इकडे या इकडे या करून राहिला.
त्या महाबनात काही खाण नशीन केलं बा Shivlal भाऊले माहीत पडलं बा. हं नक्की बुड्यानं काय ना काही गडबड केली म्हणून तो शांताराम भाऊले बोलून राहिला. जीव घेऊ जात नशीन त्याला बा बुड्यानं. हो शांताराम भाऊ जा ना, Shivlal भाऊ बोलून राहिले, जा लवकर. सांगणार बा तटून सांगणार, मला ऐकू येते ना.
नाही ना शांताराम भाऊ, तुम्ही ऐकतच नाही राजा. इकडे या तुम्ही, अर्जंटची गोट आहे ना. हं तुम्ही काय माणसं आहे राजा, गोष्ट ऐकत नाही बा.
ना बा Shivlal भाऊ सांगा ना राजा, आमचा जीवात जीव नाही राजा एक तर. हा बुडा गायब आहे. हा काय माणसं आहे तुम्ही राजा, इकडे या आणि तिकडे जाऊ द्या हे करून राहिले. हा शांताराम भाऊ सांगितलं का ना मला सारेल सांगितलं सारखंच आहे. गळ्या Shivlal सांग बरं, सारे सांग रे सारे देखत सांग, काही लपून चुपून काय ठेवून राहिला सांग काय आहे
हो गडे हो, बुड्यानं घोर केला ना गडे हो रे.
तर. केला रे बा बुड्यान काय केला?
अरे बापा, हा डॅनी बुडा त्या कमला बुडील घेऊन गेलता त्या आखरात, आणि त्या आखरात मग त्या दोघांचं काही झालं असेल बा. तो या बुड्यानं अशी दाबून हाणली ते बुडी पुरी रक्तात करून टाकली, रक्ताचा लोटच वाहून राहिला तर त्याचा बुडी बेसूत पडेल वा आखरात. हा बोलती आफत आणली आहे बुड्यानं, खलास झाली आहे काय माहित बुडी.
शांताराम भाऊ दाबून आता काय करता? हा तुम्ही म्हणा पाहू नका पाहू नका, बुडा येते घरी सांगा आता बुडी खलास केली बुड्यानं, आता आलं की जल जा जला जायची पायी काय की खोटा आहे रे गळा हे. हा खरं आहे ना बाबा?
अरे राजा शांताराम भाऊ, अशी गोट राजा खोटी बोलणार आहो काय राजा? बुडी दाबून हाणली या बुड्यानं, हागे जदलं हो रक्तात तोय व्हायला बुडी त्या आखरात पडेल बा वाईली उन्हानं.
बरं दाखवा बरं आम्हाला काय आहे तर. बुडा कुठे बुडा बुडा कुठे?
या बुड्यानं तर नवीनच आफत आणली बा हे. आता काय करा काय नाही बापा, या बुड्याला पहिले फरार करावं लागेल आपल्याला. बापा आम्ही गेलो जरसं आम्ही पाहिलं तर बुडा पळत निघला, कुकडे गेला काय माहित बाप. बुडा असा निकळ पागल सारखाच करे ना रे गड्या, गोटेच गोटेच मारे आपल्या स्वतःच्याच मस्तकाला गोठे मारे बुडा. काय माहित बा बुडा पागल झाला का.
शांताराम भाऊ मी म्हणू की नाही बुडा खेळखळ करायला लागते, बुडा पागल व्हायला. तुम्ही काय म्हणा शांतता ठेव गड्या, एवढी घाई करू नको घाई करू नको. हा हे आता हे पा बरं कोणा भात गेलं, बुडा सटकला ना गड्या. माहीत चुकलं गड्या, मला माहित नाही ना एवढं कान करेन म्हणून बुडा. हा एवढा लगेच एवढा सटकीन म्हणून. गडा आता जाऊ दे, आता जे झालं ते झालं बा, आता माझ्या मा माझ्या चूक झाली बा ते.
चुकलं चुकलं काय करू नका, त्या बुड्याचा काय कसं काय करता विल्हेवाट लावता. हं चला न पहिले त्या बुड्याला केळकरकडे घेऊन जाऊ बाबा.
तो बुडा हाती लागायला पाहिजे आता, किरकोळ करे तर न्यूज त्या बुड्याले, पण बुडा पहिले पाहिजे सी हजार तर पाहिजे पेशंट. हा बुडा गाय पण आपण गप्पा मारू राहिलो तिचा. तुला भाऊ बुडा कोकडे गेला तुम्हाला दिसला असेल ना, इकडे गेला तिकडे गेला म्हणून.
बा बुडा घराच्या दिशेने निघला पोयत, दोन दगड होत्या हाती आणि निघला भर पयत. हा बुडी तरी पळे राहिली.
बाया बुड्याला लवकर इलाज करा, नाही तर मग कसं आपल्या गावात लेकरं बाकरं बाया माणसं असतात, हा म्हातारे कुतारे असतात, त्या बुड्याला काय सांगता येत नाही, बिघडेल बंधू बुडा हा. आता पागल झाल्यानंतर काही विशेष नाही राहिला ना.
हो बबन भाऊ इलाज केला जाईल पण मग पेशंट हजर पाहिजे, बुडा बुडा गायब आहे ना. बा पाटील मी म्हणू की नाही बुडा आफत आणते म्हणून हा, मा म्हटलं ऐकत नाही तुम्ही. जाऊ दे गड्या, तू भलता टेन्शन घेतो, जाऊ दे गड्या भलता टेन्शन. मला माहित आहे ना हे कसं आहे ढंगर, तर पागल व्हायला बा.
काही काळजी करू नको, टेन्शन घेऊ नको बरं. हा, करू ना आपण बुड्याला दुरुस्त. एवढं काय घाई करावं लागते काय? काय एका माणूस आहेस तू, होते ना धीरे धीरे साऱ्या गोष्टी. शांताराम भाऊ आपण आता सोबतच जाऊ की नाही.
गडा बंदा गावातला फुसपाटा आटीच जमा झाला बा. काय झालं ले, काऊन उभे आहेत रे बा वाटीच आहे आता?
पाव शांताराम भाऊ आला बुडा, बुडा आला, पकडा लवकर आहे बुड्याला, लवकर पकडा आता.
पाटील आणा बरं दोर आणा बरं, त्या बुड्याला बांधून नेऊ ना, बांधून नेऊ डायरेक्ट. हा असं नाही, असं मोकाट नाही सोडायला पुरे त्या बुड्याला. चला घ्या रे बुडो भिडा लवकर पकडा या बुड्याला, लवकर लवकर पकडा चला.
हो पण मी काय केलं रे बा, मला कोण पकडून राहिले पण तुम्ही? काय झालं काय पण? हा सांग सांग.
सांगू दवाखान्यात गेल्यावर तर लोक नाही सांगत आम्ही. पकडा रे गड, पकडा लवकर, धरा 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 ना. काय तोंड पाहून राहिलं त्या बुड्या, काय ऐकून राहील तुम्ही? चला पकडा लवकर, पकडा रे गडो, पकडा.
होय रे गड्या, होय आता आटो.
अरे पकडा रे, पकडा रे बुड्याले, चला रे पळत बुडा.
गडा विनाकारण मला काऊन पकडून राहिले बा? आणि हे कोणती गाडी आणली तुम्ही? मला कुकडे चालवलं कुकडे? मला काय झालं झालं काय पण? हं म्या काय केलं? तुम्ही कोण मला पकडून राहिले? हे दोरान कोण बांधलं मला? सोडा ना बाबा, सोडा ना. कोण काऊन राहिली विनाकारण सटकले ना तुम्ही, पागल सारख्या गोष्टी करून राहिले ना. कुठे पागल झालो रे गड हो मी, कुठे पागल झालो? अरे मी चांगला आणि सुज्ञ आणा बा. अरे मी लागलं तुमच्या बंद्याचे नावं सांगतो बा. शांताराम भानिया तो ड्रायव्हर आहे, मुलं ड्रायव्हर, हा हा झुमऱ्या झाबऱ्या पाटील, हा शांत Shivlal. अरे मी सारे नावं सांगू राहिलो, मी पागल आहो का?
शांताराम भाऊ सारे पागल म्हणतात, मी चांगला जा. हा बुडा सटकला, प्युअर सटकेला.
जमलं Shivlal, उचल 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 आता. हं आता दबू नको माग. हा कसं आता सर्कस कर बुड्याला, कसं शाट शाटत दिल्या गेले पाहिजेत. हा केळकर चांगला शाट देते बुड्याले, पुरा सटकून जाते मग बुडा.
तर पाहिजे ना मग मले या बुड्याची आटे सटकायला पाहिजेत ना. हा खरंच सटकायला पाहिजे हा बुडा.
घ्या बरं, टाका बरं बुड्याला गाडी, काय मागे पुढे पाहू नका आता. आपल्या केळकरकडे न्या नेणंच आहे बुड्याले. कसं तसा बजेट येत नाही ना बुड्याचा. आता मग हा बुड्याचा लोकांना दगड मारेन गावात. आता त्या बुड्याला दाबू दाबू घायल गेलं बुड्यानं.
न गड्या हो गड्या शांताराम असं करू नको ना बाहेर, मी पागल फागल काही नाही बा, मला काहीच नाही झालं ना गड्या. हो हो ऐका ना गड्या हो, ऐका ना मा म्हटलं ऐका ना तुम्ही. हं, मी काहीच नाही ना, काही काही होईल नाही ना मला.
बुडबा नाटकं करू नका, हा नाटकं करू नका, नाही कमळात लात मारीन मी आता, सांगून राहिलो मी तुम्हाला. हा, तुमच्या पायी माई बदनामी होऊन राहिली गावात.
रू झाबरू बोल नको बुड्या, बरोबर? कसं एवढं मारा गिराची गोष्ट करू नको. कसं पागल झाला माणूस की अशा गोष्टी करतच असते. हा जरासं फन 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 करणारच आहे बुडा. हा जास्त टेन्शन घेऊ नको.
आता जमले बुड्या, घेणं बुडी बुडी पाहिजे बुडी. हा आता पकडला, आता नेतात केळकरकडे. आता काही शाट दिला आता बरं. धनबाबू घरी बशी बुड्डी तो गेलता झपेले. हा मग ना आता हिसकी.
रस्त्यानं तिकून गेलं की गड्या नातूबा इकडे ये बरं, कमलीला आपला निरूप पाठव, कमलीला बोला बरं इकडे, मला आठवण येऊन राहिली. हे ना आता दाबून आता बाय ना केळकर कसा देते तो शाट. हा ते फाजील बना घरे बुडा, आता हे इसकी म्हणा बुडे.
हो मी तुमच्या पाया लागतो ना, मला कुठे नेऊ नका ना बा. हो रे कुठे चालवलं कुठे पण मले, हा कुठे चालवलं मले बांधून गिंधून काय, मी काय तुम्हाला मारून राहिलो का बा?
काहीच नाही चालवलं तुम्हाला, फक्त दवाखान्यात चालवलं. कसं आपला इलाज बाकी होता ना, तर तो इलाज पुरा करणार तुमचा. कसं इलाज झाल्याशिवाय तुमचा मेंदू ठिकाणावर येणार नाही ना. तुम्ही रातभर दिवस एकच गोष्ट वसनावून राहिले ना, आता तुम्ही ना दुसरा खेळ मांडेला.
पण तुम्ही मा इलाज काचा करता ते तर सांगा मले, कोणता इलाज आहे बाबा रे? मला काय झालं, काहीच नाही झालं ना. मी याचा हं? मी आता तुमच्याशी स्पष्ट स्पष्ट बोलून राहिलो ना बाबा. हं मला कुठे चालवलं, कोण्या दवाखान्यात चालवलं हे तर मला सांगा तुम्ही मला.
सटकेल हेच म्हणतात पण बुडे बा तुम्ही पुरे सटकले हो, पागल झाले तुम्ही.
गळा पाटील मी पागल नाही झालो ना, त्या बापाला बोलावा बा, अटीचा बोला ना त्या बापाले, त्या बाप नाही करीन अटीचा. अरे गड नाही ना बाबा, या शिवल्या किवल्या म्हटलं ऐकू नका ना, मला गुतून राहिला ना काहीतरी.
शांताराम भाऊ सारे पागल असेच म्हणत असतात, आम्ही चांगला जा. हा बुडा पुरा सटकेला आहे बोर, बुडी बेजा रक्तात गेली तिकडे, आकरात पडेल आहे बुडी. हा पुरी वाहून राहिली बुडे दडीचा, रक्तात तोय व्हायला, रक्ताची धार लागेला तरी. हा बुडा काय सांगीन हो?
Shivlal ते आलं आमच्या लक्षात तर आलंच म्हणा, हा बुडा पुरा सटकला ना रे.
हो गळा कोणती बुडीन कोणता काय रे गळा, मी म्या कोणाला मारलं बा, म्हणाले नाही मारलं बा, आखरात तर गेलोही नाही मी, हा पाहिलं नाही मी ना आखर.
शांताराम भाऊ टाइमपास करू नका ना, तो बुडा काय सांगणार आहे का? पागल बा पागल, टाका लवकर गाडीतून जाऊ द्या झटकनी दवाखान्यात. हा दोन चार शाट बसली की बरोबर माहीत पडीन, बरोबर सांगेन मग बुडा. बरं गडव लवकर लवकर आणा रे बा, झाबरू पाटील आणा आणा लवकर आणा, गाडीत टाकून घेऊन जाऊ आपण. तू कसं माही टाइमपास करू नका ना, अर्धा घंटा झाला तुम्ही ॲम्ब्युलन्ससाठी बोलवून ठेवली, अजून पेशंट टाका ना बम तुमची, टाका ना लवकर. हो टाकतो ना, टाकतो टाकतो पेशंट.
घ्या रे, टाका टाका गाडी टाका.
गड आणा आणा लवकर आणा, वळत ताळत बुडा.
अरे गडो मला नेऊ नका रे, कुठे नेऊन राहिले तुम्ही ना? अरे मी मागे जाईन बा. अरे हो गड्या हो, फालतूच मला छाटत मॅट देसान ना. हो हो गड्या हो.
अरे पोरे ऐकू नका या बुड्याचं, ऐकू नका. शांताराम मग काय ऐकत नाही आम्ही. चला टाका पाटील, घ्या वडा वडा बुडा वडा अंदर. गेला बुडा अंदर गेला, आता काही टेन्शन नाही हो. आता दरवाजा लावून घेतो तुम्ही, चला लवकर, ज्याला ज्याला येणार त्याला चला लवकर. सांगा सांगा गावात सांगा लोक आले बुड्याला दवाखान्यात नेलं म्हणून ना.
हो सांगतो सांगतो.
<laughs> Shivlal मस्त जमलं गड्या, बुडा नेला पागल खात्यात आता, आता खरंच पागल होते ते बुडा.
असंच जमवा लागते हे, नाही तर मग नाटक जमत नाही ना. हा सायाची माई जीव राहायला पाहिजेत का यायचीच जिरुली. हा यायचेच गहू यायलाच खाऊ घातले मी आता. हे म्हणा दाबून चांगल्या माणसाला द्या म्हणा शाट दवाखान्यात गेल्या. चांगले माणसं कसे पागल करायला लागतात हे फक्त शिवलालेच माहीत आहे. हा या डंगऱ्या पायी तर मा वाडग्यात ती बुडी घुसली. आता चालतात त्या बुडीचं पाहून काय खेळायचं.
आवडा आता बुडी पिटायला सायाची, मला सायाची सबकी बुडीले.
हो आता बुडीले झपकी माराच लागतात मला. आता काही गावात डॅनी नाही फॅनी नाही. हा आता सारे लोक लागले याच्या मार्गी. आपू आपलंच राज्य आहे आता गावात, आपलं होते सरकार. आता बुडान बुडी देऊ काढून का आपल्या वाडग्यातली.
हो, चाल चाल.
बरं झाले रे बापा, वाचली पळत आली म्हणून, नाही तर काही खरं नसतं रे बापा. हा डॅनी निरा पिछाच धरते बापा, एकदा पिछा धरला की सोडत नाही बापा. हा काय झोंबेला आणि काय नाही बापा, या डॅनीले काही समजतच नाही. ह्या दुसऱ्या माणसापेक्षा तर निरा निरा याच्या अंगात काय संसार ते काय माहीत बापा, निरा अंगातच धसते काही ना काही याच्या. त्याले बस मी दिसली ना दिसली की बस त्याला निरा चिटक्यालाच पाहिजे, इकून चिटकू की तिकून चिटकू असाच करते तो निरा. काय होते न काय नाही त्याला काही समजायला मार्ग नाही बाबा. बरं झालं रे बापा आली मी, आता नाही, आता त्याच्या तावडीत नाही सापडा लागेल. आता जर मी त्याला सापडली ना खरंच तावडीत त्याच्या तर बस आता नाही सोडत तो मले. आता तर बस, आता जर आपण त्याच्या तावडीत सापडलं की नाही की तो बस खाऊ की ठूस करीन. आता आता सोडणार नाही तो, आणि आपल्यालाही सुट्टा येणार नाही आता त्याच्या हातून. तरी मी ना त्याला सहजासहजी असं येऊ नाही दिला बरं जवळ, पण तो की नाही लयच बदमाश आहे, पण लय चॅप्टर आहे तो बुडा. तरी त्याला म्हटलं बरं वावर देशील तर हे करतो, वावर देशील तर हे होईन ते होईन, पण काय असं काही तो बी ऐकायला तयार नाही ना, तो त्याचेच हानते. जाऊ दे बापा, आता निसटली ना त्याच्या तावडीतून आली ना घरी, आता काही त्याचा विचार करायला पुरत नाही बापा, त्याची गोष्टच डोक्यातून आता काढायला पुरते. हा मा बाई दुसरी भानगड येऊन राहिली हे तर आता. हा शिवला काय म्हणते बापा, आता गेलं की एक आहेच माय मागे काही ना काही, का शनी लागला का काय सांगा बापा. आता हा शिवल्या डोकसं खायले निरा झेंडू बा माय बापा, हा बी निरा त्या बुड्याच्याच लेवल मधला आहे हा बी. चला मित्र हो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांना सुद्धा आपले व्हिडिओ पाठवत जा, शेअर करत जा जरा.
किरण.